अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आली आहे. दिग्रस येथे जागेच्या वादात मध्यस्थी करणाऱ्या एका महिलेच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण असून पीडित कुटुंबाने न्यायाची मागणी केली आहे.
अकोल्याच्या पातूर तालुक्यातील दिग्रस बुजुर्ग येथे बुधवारी दुपारी जागेच्या मालकीवरून दोन गटात वाद सुरू होता. हा वाद शांत करण्याकरिता वनिता गवई ही महिला पुढे सरसावली, परंतु नियतीने त्यांच्यासाठी वेगळेच चित्र रेखाटले होते. मध्यस्थी करणाऱ्या वनिता आणि त्यांच्या पतीवर 6 जणांच्या जमावाने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झालेत. जखमी अवस्थेत वनिता आणि त्यांचे पती अभिमन्यू गवई हे चांदणी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी निघाले होते. मात्र वाटेतच वनिता यांची प्रकृती अधिकच बिघडली. त्यांना तातडीने अकोला येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे संतप्त झालेल्या अभिमन्यू गवई आणि ग्रामस्थांनी शनिवारी चांदणी पोलीस ठाण्यात धाव घेऊन हल्ला करणाऱ्या 6 जणांविरुद्ध लेखी तक्रार दाखल केली आहे. पत्नीच्या मृत्यूमुळे हताश झालेले अभिमन्यू गवई यांनी न्याय न मिळाल्यास आपल्या मुलांसह आत्महत्येचा इशारा दिला आहे. या गंभीर घटनेमुळे परिसरात शोक आणि संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी जोर धरत आहे.
ही होती अकोल्यातील दिग्रस येथील दुर्दैवी घटना. जागेच्या वाद आणि एका महिलेचा जीव गेला आणि आता त्याचे पती न्यायासाठी जीवाचे रान करीत आहे. पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.